फास्ट फूड आपको हम दिखा रहे हैं, ये एक राउंडेड है जो कुछ क्रैक्स वगैरह इस तरह का होता है, ये पूरा बर्न हो जाता है। ये पूरा बर्न होने का मतलब ये है कि इसमें ऑयल भी है और इसमें माइक्रोप्लास्टिक्स भी है जो हमारे शरीर को नुकसान पहुंचाता है।
कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तुम्ही junk food खात असाल तर सावध व्हा, कारण या व्हायरल व्हिडिओत केलेला दावा गंभीर आहे. जंक फूडमध्ये मायक्रोप्लास्टिक असल्याचा दावा करण्यात आलाय आणि हे फास्ट फूडमधील प्लास्टिक कसं जळतंय हे या व्हिडिओतून दाखवण्यात आलंय.
मतलब इसमें माइक्रोप्लास्टिक्स नहीं है, ये ऑयल तो है।
तुम्ही junk food खाताय की प्लास्टिक? जंक फूडमुळे तुमच्या आरोग्याला धोका. व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय? फास्ट फूड हे किती आरोग्यासाठी हानिकारक आहे हे तुम्ही या व्हिडिओतून पाहिलंच असेल. चिप्सला आग लावल्यानंतर बघा कसं ते पेट घेतंय. यात केमिकल, मायक्रोप्लास्टिक आणि अधिकचं तेल असल्यानं ते पेट घेत असल्याचा दावा करण्यात आलाय. मात्र व्हिडिओत दाखवलंय ते खरं आहे का? कारण बरेच लोक असे पदार्थ आवडीनं खात असतात. विशेष म्हणजे लहान मुलं हे खात असल्यामुळं त्यांच्या आरोग्याचा प्रश्न आहे. त्यामुळे याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. आमच्या टीमनं याबाबत अधिक माहिती मिळवण्यासाठी पडताळणी केली. याबाबत सविस्तर माहिती हे तज्ज्ञ देऊ शकतात. आमचे प्रतिनिधी तज्ज्ञांना भेटले आणि त्यांना व्हायरल व्हिडिओ दाखवून अधिकची माहिती घेतली.
जंक फूडचा विचार केला तर junk food तसेच वाईट आहे, कारण जंक फूडमध्ये जे ऑईल वापरण्यात येते ते ते ऑईल शरीरासाठी घातक असते. त्याच्यामुळे junk food वापरू नये. आणि बरेच जसं समोसे आहे की ह्या गोष्टी आहे, हे त्याच्यासाठी वापरणारं ऑईल हे ने त्यालाच गरम करून रिपीट रिपीट गरम करून आणि त्यामुळे त्याच्यात घातक पदार्थ तयार होतात, त्यासुद्धा शरीरासाठी घातक आहे.
त्यामुळं आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात. junk food हे आरोग्यासाठी हानिकारकच असतं. जंक फूड मधील तेल शरीरासाठी घातक आहे. तळलेले पदार्थ वारंवार एकाच तेलात तळले जातात. मायक्रोप्लास्टिक किंवा प्लास्टिक टाकत नाहीत. junk food खाल्ल्यानं गंभीर आजार होऊ शकतात. जंक फूडमध्ये केमिकल, तेल जास्त प्रमाणात वापरलं जातं हे खरं आहे, त्यामुळं आजार होतात. मात्र त्यात मायक्रोप्लास्टिक टाकलं जातं हा दावा आमच्या पडताळणीत असत्य ठरलाय. Bureau report, Saam T V news.